नमस्कार, मी Shital bhurke, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे दिवाळीचा फराळ, तो म्हणजे चिवडा. चिवडा हा खूप सोपा आहे आणि तितकाच अवघडसुद्धा आहे. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर मी ज्या पद्धतीनं बनवते त्या पद्धतीनं आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. त्या पहिले आपण आपल्याला वाळू घालण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया.
इथे मी 1 किलो पातळ पोहे वापरलेले आहे. तुम्ही जाड पोहे जर वापरायचे असेल तुम्हाला तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, पण शक्यतो चिवडा बनवताना नेहमी पातळ पोहेच वापरा. मी 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहे. मी तुम्हाला 1 किलो पातळ पोह्याचं प्रमाण सांगणार आहे. आपल्याला पहिले हे पोहे सर्व व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. हे बघा, मी 1 किलो पातळ पोहे चाळून घेतलेले आहे. आता आपल्याला या चिवड्यामध्ये टाकायला काय काय लागते ते कट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी तशी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याला आपल्याला व्यवस्थित सगळे बारीक आकारात कट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला लांब आकारात आवडत असेल तर तुम्ही लांबसुद्धा कट करू शकता, ऑप्शनल आहे. त्यानंतर मी लांब आकाराचा कांदा कट केलेला आहे. कांदा नेहमी लांब आकाराचाच ठेवा, बारीक कांदा कट करू नका, लांबच ठेवा. हे बघा, पूर्ण कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. आता याला ना मोकळा करायचा आहे. पूर्ण कांदा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. मोकळा याच्यासाठी करायचा, हे कांदा तुम्ही मोकळा केला की ते लवकर वाळतो. आपल्याला हे सर्व वाळून घ्यायचं आहे. हे बघा, मी पातळ पोहे घेतले ते पण आपल्याला वाळू घालायचे. त्यानंतर कांदा, हिरवी मिरची आणि शेंगदाणे, त्यानंतर काजू, हे थोडेसे मी डाळवा घेतले आहे. त्यानंतर खोबरं, आपल्याला हे सर्व वाळू घालायचं आहे. ते वाळल्याच्या नंतर मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आणि चिवडा बनवताना मोठं पातेलं वापरा, शक्यतो कढईपेक्षा पातेलं वापरा. त्यानंतर कढईमध्ये मी पूर्ण पातळ पोहे टाकलेले आहे. आता याला ना आपल्याला 5 मिनिट असंच पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये फक्त जिरे टाकले, दुसरं काहीही टाकलेलं नाही. पहिले 5 मिनिट मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मीठ टाकायचं. त्यानंतर हळद टाकायची. आपण हिरवी मिरची टाकणार आहोत त्यामुळे लाल तिखट टाकायचं नाही. आता यामध्ये आपल्याला हा जो चिवडा मसाला आहे तो वापरायचा आहे. तुम्ही रामबंधूचासुद्धा वापरू शकता किंवा सुहानाचा वापरा, दोन्हीपैकी कुठलाही वापरा, छान लागतो. आता याला आपल्याला हे पूर्ण पोहे पिवळ्या रंगाचे होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि हे सतत आपल्याला परतवत राहायचं आहे. जर तुम्ही सतत परतवत नाही राहिलं तर खालचे जे पोहे आहेत ते जळू शकतात. त्याच्यामुळे हे सतत आपल्याला परतवत राहायचं जोपर्यंत ते पिवळे नाही होत. आणि पिवळे झाले म्हणजे आपला चिवडा झाला असं नाही आहे. आपल्याला हे पातळ पोहे छान कडक करायचे आहे. कडक होईपर्यंत आपल्याला असंच परतवत राहायचं आहे आणि चेक करायचं तुमचे जे पातळ पोहे ते कडक झाले का नाही. आता हे छान झालेले आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते आणि हे बाजूला ठेवून देते. त्यानंतर परत एक कढई घेते मी. कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे.
आता यामध्ये हे जे कढीपत्ता आहे हे आपल्याला पूर्ण कडक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता हा सध्या हिरवा आहे आणि कच्चा आहे, याला पूर्ण कडक होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. पूर्ण कडक झाल्याच्यानंतर ते कढीपत्ता सर्व आपल्याला हे जे आपण पातळ पोहे केलेले आहे त्यामध्ये टाकायचं आहे. याचं पाणी हे सॉरी तेल झरू द्यायचं, त्यानंतर टाकायचं. नंतर मी यामध्ये हे हिरवी मिरची टाकलेली आहे. ही वाळू घातल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसते. मी कडक उन्हात 2 दिवस याला छान वाळू घातलेला आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि तुम्ही जर का कच्चाच कांदा वापरला तर ते लवकर फ्राय होत नाही, क्रिस्पी होत नाही लवकर. जर तुम्ही जास्त म्हणजे 2 दिवस कडक उन्हातनी जर वाळू घातला तर ते खूप लवकर क्रिस्पी होते आणि तळायलासुद्धा खूप लवकर म्हणजे सोपं जाते आपल्याला, जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपल्याला शेंगदाणेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तडतड करेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे बघा झालेले आहेत. आता यामध्ये काजू फ्राय करायचे. काजू जास्त वेळ नाही फ्राय करायचे, फक्त 2 मिनिट करायचे, त्यानंतर लगेच काढून घ्यायचे. याला फक्त हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंतच फ्राय करायचे, जास्त जास्त डार्क ब्राऊन होईपर्यंत नाही भाजायचे. त्यानंतर खोबरं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा छान ब्राऊन रंग आलेला आहे. आता हे काढून घेऊया आणि हे त्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे डाळवं. डाळवं असं न टाकता झाऱ्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला असंच फिरवायचं आहे, म्हणजे तेल त्याला लागलं पाहिजे. हे बघा असंच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जर खाली टाकलं तर परत ते झाऱ्यामध्ये येत नाही, त्याच्यामुळं असंच ठेवायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा सर्व फ्राय करून मी चिवड्यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेलं आहे त्यावर आपण मीठ टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळं जे जे आपण फ्राय करून चिवड्यामध्ये टाकलं त्याच्यापुरतंच फक्त मीठ टाकायचं आणि हा जो मसाला आहे तो वापरायचा आहे. आपण चिवड्यामध्ये ऑलरेडी मसाला टाकला होता, मीठ पण टाकलं होतं, परंतु आपण जे वरून फ्राय करून टाकलेलं आहे त्यामध्ये मसालासुद्धा नाही आणि मीठसुद्धा नाही, त्याच्यामुळं त्याच्यापुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे खूप सोपं आहे चिवडा बनवणं, काही अवघड नाही आहे. मी माझ्या घरी ज्या पद्धतीने बनवते तेच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, चिवडा जेव्हा आपण भाजतो तेव्हा तो छान कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हे बघा छान मिक्स झालेलं आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून दाखवते. हा चिवडा बनवायला खरंच खूप सोपा आहे. फक्त आपण जे कांदा हिरवी मिरची घेतलेली आहे हे आपल्याला कडक उन्हामध्ये 2 दिवस म्हणजे गरम करून घ्यायचं आहे, वाळू घालायचं आहे. त्यानंतर हा चिवडा खरंच खूप छान लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी चिवड्याची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.